नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. खूप छोटासा व्हिडिओ आहे आणि कृती पण अगदी साधी, सोपी, सरळ आहे. कारण मी हे बनवते प्रोटीनयुक्त हेल्दी सलाद. थोडंसं प्रमाण जास्त आहे कारण जास्त लोकांसाठी आहे. तर हे घेतले मी काबुली चणे, तुम्हाला दिसत आहेत त्याप्रमाणे. हे साधारण 1 ते 1.5 वाटी मी रात्रभर भिजवून घेतले होते आणि कुकरमध्ये 3 शिट्ट्यांमध्ये हळद, मीठ आणि हिंग घालून त्याला वाफवून घेतलेलं आहे. खूप प्रोटीनवाले जे पदार्थ असतात ते थोडे वाफवूनच खावेत, कारण आपण इतकं एक्सरसाइज करत नसतो तर ते तितके पचायला जड पडतात म्हणून. ह्याच्यामध्ये मी 2 गाजर बारीक चिरून घेतले, 2 कांदे चिरून घेतले आहेत आणि 3 काकड्या आहेत या बारीक बारीक चिरून घेतलेल्या. हे चिरण्याचं काम आज मला मदत केली आहे माझ्या नवऱ्यानी आणि ते त्यांनी काम उत्तम बजावलेलं आहे. खूप छान पद्धतीने ते बारीक चिरलेलं आहे अगदी, आणि त्यामुळे ते खूप सुंदर दिसतंय सलाद. तर एकदम चार चांद लागले आहेत या सलादला, कारण याच्यामध्ये भाज्या जितक्या पण छान बारीक चिरून घालू, म्हणजे मोठ्या पण चिरू शकता, पण जे दिसायला सुंदर दिसतं असं कलरफुल, रंगीत आणि अगदी एकसारखं चिरलेलं कापलेलं, तर हे असं सलाद डोळ्यांना जेव्हा इतकं सुखावं वाटतं तर मग मनाला ते अगदीच प्रसन्न करून जातं. त्यामुळे खाणं आपल्या आयुष्याला रंगीत रंगीत स्वाद देतं, जसं डोळ्यांना पण देतं. तर असं हे रंगीबेरंगी सलाद आपलं बऱ्यापैकी तयारच आहे. तुम्ही असं पण खाऊ शकता आणि एक असं मस्त छोटा बाऊल भरून तुम्ही खाल्लं तर तुमचा नाश्ता पण रेडी होईल आहे. पण आपल्या जिभेला थोडासा स्वाद हवा ना, मग याच्यामध्ये मीठ वगैरे तर आवश्यक आहे. तर याच्यामध्ये मी 2 टीस्पून इतकं किंवा 2 टेबलस्पून इतकं आपण घालू शकतो. काळं मीठ घातलेलं आहे. चाट मसाला घालते त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण कमी केलेलं आहे. तर तुम्ही नुसतं मीठ घालत असाल तर थोडं मीठ जास्त घाला. चाट मसाल्याने पण एकदम उत्तम स्वाद येतो, त्यामुळे सलादमध्ये ते आवर्जून घाला, छान लागतं, छान चटपटीत थोडंसं. आणि नुसतं सलाद डाएट करणाऱ्यांना जात नाही, तर मग हे असं करते करू चटपटीत करून तुम्ही त्याला छान करू शकता. मी याच्यात 3 मिरच्या घातल्या एकदम बारीक बारीक चिरून, थोडी कोथिंबीर घातलेली आहे. मिरच्यांच्या ऐवजी तुम्ही तिखट घालू शकता, चिली फ्लेक्स घालू शकता, जे तुम्हाला व्हेरिएशन आवडत असेल त्याप्रमाणे. साधारण अर्धा लिंबू पिळलेला आहे, लिंबाने पण मस्त चटपटीत स्वाद येतो, त्यामुळे ते अवश्य घाला. तुम्हाला असं थोडंसं मस्तपैकी याच्यामध्ये ऑलिव्ह ऑइल वगैरे घालायचं असेल तर तसं पण तुम्ही घालू शकता, किंवा एखादे सॉसेस, मेयो वगैरे असं पण तुम्ही घालून त्याला अजून वेगळा टच देऊ शकता. हे असं जे सलाद आहे ते तुम्ही मुलांना स्नॅक्सच्या डब्यात पण घालून देऊ शकता, कारण स्नॅक्सची सुट्टी जरा लवकर असते, त्यामुळे हे असं लगेच केलं आणि खाल्लं त्यांनी तरी खूप मस्त लागतं, त्यांना छान पोषण मूल्य मिळतं, त्याच्यातनं शक्ती मिळते भरपूर. तर जसं डाएटवाल्यांसाठी हे उत्तम आहे, तसंच मुलांना पण हे खूप छान आवडेल असं वाटतं. तर तुम्ही नक्की ट्राय करा, एकदा देऊन पहा त्यांना पण, ते आवडीने खातील. आणि असं हे आपलं मस्त चमचमीत सलाद तयार आहे, एकदम रंगीत आणि पौष्टिक. तर ही रेसिपी नक्की ट्राय करायला विसरू नका. खरं तर तुम्हाला माहीत पण असेल, पण कधी-कधी काय होतं ना, आपल्याला माहीत असलेल्या गोष्टी पण आपल्या थोड्या-थोड्या विस्मरणात जातात आणि मग त्या अशा कधी एकदम पुढ्यात आल्या तर मग लगेच कराव्या अशा वाटतात. तर अशा विस्मरणात गेलेल्या किंवा आपल्याला येत असूनही कधी-कधी आठवत नसलेल्या रेसिपीज नक्की ट्राय करा.
आणि मला कळवा कमेंट करून की कशा वाटतात या रेसिपीज तुम्हाला. आणि हां, Janije Yadnyakaramला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की करा, लवकरात लवकर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत या रेसिपी शेअर करा, मला कळवा. पुढच्या भागात भेटूच या अशा चमचमीत पौष्टिक मस्त स्वादिष्ट रेसिपीसह, रंगीत रेसिपीसह. बाय, नमस्कार, छान राहा, छान खा, बाय.